आणि आता बातमी आहे कोल्हापुरातून. Kolhapur Laxmipuri येथील फटाक्याच्या गोडाऊनला आग लागलेली आहे. तर मध्यरात्री पत्र्याच्या शेडवर असणाऱ्या पाला पालापाचोळ्यामुळे आग लागलेली आहे. त्याचबरोबर दुकानात साठा केलेला फटाक्याच्या आवाजानं नागरिकांना जाग आली. त्याचबरोबर वित्तहानी किंवा जीवितहानी झालेली नाही आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलानं ही आग विझवली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Kolhapur Laxmipuri येथील फटाक्याच्या गोडाऊनला आग लागली. मध्यरात्री पत्र्याच्या शेडवर असणाऱ्या पालापाचोळ्यामुळे आग लागल्याची बातमी समोर येते. दुकानात साठा केलेला फटाक्यांच्या आवाजानं नागरिकांना जाग आली, तर वित्तहानी किंवा जीवितहानी झालेली नाहीये. कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलानं ही आग नियंत्रणात आणली आहे. तर कोल्हापुरातून ही बातमी पाहतोय. Kolhapur Laxmipuri येथील फटाक्याच्या गोडाऊनला आग लागलेली आहे. ही आग विझवण्यात अग्निशामक दलाला यश आलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, काल होळी होती आणि होळीचे काही त्या त्या गोडाऊनच्या इथं होळीच्या होळी चालू होती आणि त्या गोडाऊनच्या वरती पत्रा आणि पत्र्यावरती पाला पाचोळा पडलेला आहे झाडांचा, त्यामुळे त्या होळीतील एखादा उडून गेला असेल आणि आग लागली असेल असा प्राथमिक अंदाज अग्निशमन दलानं वर्तवला आहे. यामध्ये जीवितहानी कोणत्याही प्रकार झालं नाही किंवा काही झालं नाही.
जी
फक्त जे वरती ठेवलं होतं त्याची फटाके ठेवले होते त्यांना पेट घेतला आणि ते एकसारखे पेटत राहिले, त्यामुळे नागरिकांना त्या आवाजामुळे जाग आली आणि त्यामुळे अग्निशामक दल तिथे दाखल झाला.
जी
वेळेत दाखल झाल्यामुळे पुढील अनर्थ टळला. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.